ओहो, इन्कम, पैसा, इन्स्टॉलमेंट, अर्निंग. नमस्कार मित्रांनो, मी nandu More पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या nandu More farmer या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, मी ज्या दिवसाच्या आतुरतेने वाट पाहत होतो ना, तो दिवस आज अखेर शेवटी आलेला आहे आणि माझीसुद्धा अर्निंग चालू झालेल्या. माझ्या हातामध्ये भरपूर पैसा पडलेला पण आहे राव. YouTube ही मला पहिलं वाटत होतं यूट्यूबवर आपण काही करू शकणार नाही, आपल्याला काय पेमेंट वगैरे भेटणार नाही, पण मी पूर्णरित्या व्यवस्थितरित्या चांगलं काम केलेलं आहे आणि माझ्या हातात पूर्ण अर्निंग पडलेली आहे एक महिन्याची. आणि पैसा किती पडला काय पडला मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्नच करणार आहोत. तर याच्या अगोदर मी खूप काही सण पण केलेला आहे बरं का यूट्यूबवरती व्हिडिओ काढत असताना, आणि मी रील्स वगैरे शूट करत होतो तर मला गावाचा चांगला प्रतिसाद येत नव्हता, मित्रावाचा येत नव्हता. रिकाम टेकडा आहे, कशी तरी कामं करतोय, व्हिडिओ शूट करतोय, फोटो काढतोय, ह्याला काय काम वगैरे नाही, तीन टाईम गिळणे, मोकार फिरणे, असं मित्रावाचा आपल्या दृष्टिकोन होता. पण आज त्यांचासुद्धा दृष्टिकोन व्यवस्थितरित्या बदललेला आहे बरं का. आणि यूट्यूबकडून मला अर्निंग चालू झालेली आहे आणि यूट्यूबचं माझं फर्स्ट पेमेंट म्हणजेच पहिलं पेमेंट माझ्या अकाउंटवरती पडलेलं आहे. आणि आज मी खऱ्या अर्थाने एक नवीन यूट्यूबर तयार झालेला आहो. ह्या यूट्यूबच्या परीक्षेमध्ये मी सुद्धा पास झालेला आहो आणि मी यूट्यूबर झाल्यातच जमाव बरं का. तर यूट्यूबच्या परीक्षेत पास होण्यासाठी पण खूप काही आपल्याला करावं लागते बरं का, आणि मी तेच केलेलं सुद्धा आहे राव. आणि भरपूर भरपूर त्रास मी सहन केलेला आहे बरं का. पण आपले काही मित्रसुद्धा होते आपल्याला साथ देणारे आणि त्यांच्या साथीमुळेच आपण आज सक्सेससुद्धा झालेला आहो. आणि म्हणलं एक चला आपण असंच आपल्या अर्निंगविषयी एक मोकार व्हिडिओ बनवावा, तर मी तोच बनवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, खूप काही सहन करावं लागतंय बरं का. तर चला म्हणलं एक मोकार होऊन जाऊ द्यावा. बाबा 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 भरपूर पैसा आहे बरं का राव यूट्यूबवर सुद्धा. असं यूट्यूबरला कमी लेखणं किंवा यूट्यूबरला कमी समजणं ही तुमची एक खूप मोठी चूक आहे बरं का. मी एवढ्या मेहनतीनं किंवा मी स्पष्ट तुम्हाला सांगू शकतो, एक यूट्यूबर एका नोकरदाराला सुद्धा ऐकू शकत नाही बरं का इन्कम करण्याच्या बाबतीत. कारण इथं जसे जसे चांगल्या प्रकारचे आपण व्हिडिओ काढचाल, जशी जशी व्हायरल होतील तशी तशी आपली इथं अर्निंग वाढत जाणार आहे बरं का. आणि एक यूट्यूबर एका गव्हर्नमेंटच्या नोकरदाराला सुद्धा ऐकत नाही, एवढं मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. तर मित्रांनो, चला तुमचं काय मत आहे या व्हिडिओवरती कमेंटद्वारे सांगण्याचा प्रयत्न करा. यूट्यूबरला अर्निंग भेटते का, त्याला पैसा भेटतो का, तुम्ही कमेंटद्वारे सांगण्याचा प्रयत्न करा. आणि बाकी तर काय तुम्हाला आपले व्हिडिओ शेतीवरचे आवडतातच राव. आणि YouTube ही सोन्याचा अंड देणारी कोंबडी आहे बरं का. आणि त्या कोंबडीला फक्त आपण व्हिडिओचा चारा खायला टाकायचा आणि त्या कोंबडी करून आपण सोन्याचं अंड काढून घ्यायचं, ही यूट्यूबचं एक वैशिष्ट्य आहे बरं का. आणि ही कॅमेरा बघा लागला हो का, आपल्याला सुद्धा एक असाच चांगल्या क्वालिटीचा एक कॅमेरा विकत घ्यायचा आहे बरं का. आपली पण खूप खूप मोठी स्वप्न आहे ती बरं का, आणि ती स्वप्न आपल्याला सुद्धा पूर्ण करायची ती. कसला मोठा कॅमेरा आहे, ह्याला लेन्स आणि ते भरपूर ह्याच्यात कुटाणं सुद्धा असते ती बरं का. हे असलं एडिटिंग ही आपल्याला शिकायचं आहे असलं पूर्ण. आणि कॅमेराचं ही एडिटिंग शिकवायला हा आपला भाऊच आहे बरं का. आणि भावाचंच आपल्या ही मोठं दुकान आहे. इकडं ट्यूब लेवल सुद्धा आहे राव. ह्याला काय म्हणते ती, ट्यूब ट्यूब म्हणते ती. चालू करून बघतो मी. ह्या असल्यात मस्त आपल्याला व्हिडिओ काढायला सुद्धा आता आपल्याला इथं येणार आहो बरं का. आणि चांगली चांगली रोज व्हिडिओ शूट करणार आहोत. इकडं कॅमेरा बिमेरा आणि आता डोंगर बिंगर झारखंडात जाऊन रोज रोज चांगले क्लिअरिटी बाज व्हिडिओ शूट करणार आहोत. तर अशा प्रकारे राव आपण व्हिडिओसुद्धा शूट करतो बरं का. तर चला मित्रांनो, आपण तुम्हाला सर्व काही कॅमेरामध्ये शूट केलेलं हिकलं तिकलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो.
अजून एकदा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.